अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। फ्रॉड? कैसा फ्रॉड भैया?
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Rahul Gandhi ंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन गंभीर आरोप election commission यांच्यावर लावलेले आहे. तेव्हापासून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एकमेकावर चिखलफेक करण्याचा प्रकार करीत आहे. त्यात मीडियाही मजल मारत आहे. भारतीय संविधानानुसार कलम 324 नुसार election commission हा त्याच्या अंडरमध्ये काम करत असतो.
एक्चुअली बात नहीं कर सकते, रियलिटी ये है.
Rahul Gandhi यांनी पुरावेसहित आरोप केलेले आहे. तर election commission उत्तर देण्याआधीच महाराष्ट्र सीएम देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसेच बीजेपीचे पूर्ण कार्यकर्ते, प्रवक्ते यांनी सुद्धा कशा प्रकारे election commission हा चांगला आहे हा दाखवण्याचा प्रकार करीत आहे. तर election commission खरं असेल तर Rahul Gandhi यांच्यावर नोटीस जारी करून त्यांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर गंभीर कारवाई करावी. election commission यांची प्रतिमा मलिन केल्याबाबत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा Rahul Gandhi यांनी आरोप केलेले ते सिद्ध करून दाखवावे, हे खोटे आहे किंवा याची चौकशी करून ज्यांनी याचा दुरुपयोग केलेला आहे त्याच्यावर कारवाई करावी. तर विषय असा होता, काही जण म्हणत होते, मी एक मागे पोस्ट केली, मी कोणाचं समर्थन करत नाही, बीजेपी किंवा काँग्रेस, मला कोणत्या पक्षाशी काही घेणदेण नाही. मी एक पोस्ट टाकल्यानंतर बरेच सतरंजा उचलणारे काही कार्यकर्ते यांना वाईट वाटलं आणि त्यांनी पुरावे माग, हे माग, ते माग, कमेंट बॉक्समध्ये येऊन भलती बोलायला फुकटामध्ये रिकामा वेळ काढून बोलायला तयार झाले. तर मी तुमच्यासमोर पालघरमधील एका महिलेचं नाव आहे गुप्ता, सुषमा गुप्ता असं त्या महिलेचं नाव आहे. त्याचे वेगवेगळ्या ऍड्रेसवर पालघरमध्ये एकाच महिलेचे 6 वोटर आयडी म्हणजे 6 क्रमांकावरती मतदान करते असे आढळून आले आहे मला. ते सोशल मीडियावर दिसत होतं. मी election commission साईटवर जाऊन चेक केलं, त्यानंतर बघितलं तर काय हे सत्य प्रकार आहे. हे तुम्हाला मी लॅपटॉपमध्ये पुरावेसहित दाखवणार आहे. याच्यावर आता सतरंजा उचलण्याचा काय मत आहे? खरंच जर असे मतदान चोरी होत असेल, एका एका व्यक्तीचे 5-5 6-6 ठिकाणी नाव असन एकाच विधानसभेत, तर हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीला धोका आहे मित्रांनो. हे चला तर मी पुरावेसहित तुम्हाला दाखविणार आहे.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला लाईव्ह फॅक्ट चेक दाखवणार आहे. बिहार, कर्नाटक असे नावं असताना यात महाराष्ट्र सुद्धा मागं राहिलेला नाही. असा एक फोटो समोर येतो, तो पालघरचा आहे, महाराष्ट्राचा.
अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है. फ्रॉड? कैसा फ्रॉड भैया?